जग बदलण्याची ताकद आपल्या विचारांमध्ये असते, पण त्यासाठी आधी आपल्याला स्वतःला बदलण्याची तयारी ठेवावी लागते. जीवनात काही क्षण असेही येतात, जेव्हा शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. यश हे कधीच सहज मिळत नाही, पण प्रयत्नांची साथ असेल तर अशक्य काहीच राहत नाही. स्वप्न बघणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी झटणं ही खरी किमया असते. आयुष्यात प्रत्येक क्षण काही ना काही शिकवून जातो, फक्त आपण तो धडा शिकण्यास तयार असावं लागतं. आपण किती वेळा पडतो याला महत्त्व नाही, आपण शेवटी किती वेळा उभं राहतो याला अर्थ असतो. ज्याचं मन विशाल असतं त्याला कुठल्याही गोष्टीची कमी वाटत नाही. तुमचं यश किती मोठं आहे हे त्यावरून नाही समजत की तुम्ही काय कमावलं, तर त्यावरून समजतं की तुम्ही काय गमावूनही पुढे गेलात. शिकण्याची आणि सुधारण्याची प्रक्रिया कधीच थांबू देऊ नका, कारण त्यातूनच खरी प्रगती घडते. सत्य ही एक अशी गोष्ट आहे जी वेळ लागली तरी नक्की उघडकीस येते. मन शांत असेल तर परिस्थिती कितीही कठीण असो, तोड नक्की सापडतो. एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचं सामर्थ्य तुमच्यात असेल तर तुम्ही जगातलं सगळ्यात मोठं कार्य करत आहात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण बाहेरचं जग तुमच्या विश्वासावर चालतं. नेहमी दुसऱ्यांपेक्षा वेगळं करायचा प्रयत्न करा, पण स्वतःला हरवूनही नाही. यश मिळवण्यापेक्षा माणूस घडवणं कठीण आहे, पण तेच खऱ्या आयुष्याचं यश असतं. कधी कधी आपण हार मानतो कारण आपल्याला हेच वाटतं की आता प्रयत्न करून काही होणार नाही, पण तिथेच यशाची सुरुवात होते. तुमचं मन जेव्हा खूप काही बोलतं तेव्हा त्याला ऐकून घ्या, कारण ती तुमच्याच आत्म्याची साथ असते. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिका, कारण तेच तुम्हाला सतत जिवंत ठेवतं. धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, तर भीती असूनही पुढे जाण्याची ताकद असते. जगाला बदलण्याआधी स्वतःला समजून घ्या, मगच तुमचं अस्तित्व मोठं वाटू लागेल. जीवनात एखादी गोष्ट हळूच समजते, सगळं काही आपल्या हातात नसतं, पण आपली प्रतिक्रिया मात्र आपल्याच हातात असते. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे महत्त्वाचं आहे. एखादी संधी चुकली तर आयुष्य संपत नाही, ती संधी दुसऱ्या रूपात पुन्हा येते, फक्त डोळे उघडे ठेवा.
मनापासून केलेली प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाही, तिचं उत्तर वेळ घेऊन येतं. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी चांगलं असतं, शोध घेण्याची दृष्टी आपल्याकडे हवी. स्वतःचं मन मोठं ठेवा, कारण छोटी माणसं मोठ्या स्वप्नांना उरात सामावून ठेवू शकत नाही. कधी कधी काही प्रश्नांची उत्तर वेळच देतो, त्यामुळे धीर ठेवणं गरजेचं आहे. वेड्यासारखी स्वप्न बघा, पण त्यासाठी शहाण्यासारखे प्रयत्न करा. एक चांगली सवय तुमचं आयुष्य बदलू शकते, मग ती सवय हसण्याची सुद्धा असो. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जसे आहात तसेच सर्वात सुंदर आहात.